घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईन प्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये LCD TV. आमचा पत्ता: साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर: प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, 9370645050, 8484987207. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा furniture mall, 9730469155, 9604975000. गोरसेना महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडणार, विविध मागण्यांबाबत प्रशासनास निवेदन सादर. विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये अवैध घुसखोरी थांबविण्यासह अन्य मागण्यांसाठी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेशाध्यक्ष निकेतन नाईक यांच्या नेतृत्वाखाली गोरसेनेच्या वतीने मागील 5 वर्षांपासून लेखी निवेदने, उपोषणे, रास्ता रोको आंदोलन, जोडेमारो आंदोलन करण्यात आली. मात्र या आंदोलनाची महाराष्ट्र शासनाने अद्याप दखल घेतली नसून मागण्या मान्य न झाल्यास गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. विविध मागण्यांबाबत गोरसेनेचे तालुका अध्यक्ष अजय राठोड, जिल्हाध्यक्ष रविभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व गोरसैनिकांनी जालना तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले आहे. या दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यांसह प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपासणी पथक SIT नेमण्यात यावे. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हास्तरीय जात वैधता पडताळणी समितीत विजा अप्रवर्गामधील एका तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक द्यावी. 24 नोव्हेंबर 2017च्या महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेला रक्त नातेसंबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याबाबतचा शासन निर्णय त्वरित रद्द करावा. संपूर्ण महाराष्ट्रात राजपूत जातीचे बांधव वास्तव्यास असलेल्या तालुक्या जिल्ह्यांची यादी शासनामार्फत जाहीर करण्यात यावी. राज्य मागास अहवाल क्रमांक 49/2014 लागू करावा. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जातींना लागू केलेली उत्पन्न व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करावी.
या मागण्यांचा समावेश असून मागण्या मान्य न झाल्यास गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष अजय राठोड, जिल्हा अध्यक्ष रवी राठोड, समनक जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश गोर, सेना जिल्हा सहसंघटक प्रकाश राठोड, बाळू देवीदास राठोड, योगेश राठोड, शंकरभाऊ आदी उपस्थित होते. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.